आठवड्यातनं एकदा तर कारलं खाल्लंच पाहिजे. मग ती karlyachi bhaji तुम्ही कशी पण करा, एवढं औषधी कारलं असतंय आणि त्यात एवढं गुणधर्म असतात का नाही, ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतंय. हे बघा, हे अशी बुटकी बुटके का नाही कारली घेतल्यात. हे अशी लहान लहान कारली घेतली की भरून कारली करायला येते ती. हे अशी अर्धी अर्धी कारली कट करून घ्यायची अशी. तुमच्या घरात किती माणसं आहेत का नाही त्याप्रमाणे तुम्ही कारली घ्या, पण एका माणसाला एक कारलं पाहिजेच, त्याप्रमाणे तुम्ही करा. अशी कारली चिरून घ्यायची आणि ह्यातल्या बिया काढायच्या. तुम्हाला ह्यात घालायच्या नसल्या तर बिया टाकून दिल्या तर चालतंय, पण बारीक करून ह्यात कारल्यात घातलं का नाही बियाची सुद्धा का नाही चव चांगली लागते. आधी मध्ये दातात जरा कठीण आलं की कोट कोट चांगलं लागते खायला. असं अखंड घालायचं नसलं तर मसाला आपण करतो का ना कारल्याला, त्यात बारीक करून घातलं तर पण चालतं. या पूर्ण कारली चिरायची नाही, ते थोडं असं अर्धे कारली चिरली का नाही त्यात मसाला व्यवस्थित बसतो. आता एवढ्या कारल्यातल्या बिया निघाल्या त्या. आता मी काय एवढं सगळं घेणार नाही, थोडं निम्म घेणार आहे, निम्म टाकून देणार आहे. जास्त पण घालायचं नाही, थोडं घालायचं. कारल्याचा कडूपणा जायासाठी थोडं हळद आणि मिठाच्या पाण्यात एकच उकळी मारून घ्यायची. सगळी कारली बसत्याला एवढं पाणी घ्यायचे आणि एक चमचा ह्यात हळद टाकायची आणि एक चमचा मीठ टाकलं की ह्याचा कारल्याचा कडूपणा कमी होतो. या पाण्याला आता उकळी आल्या. आता ही कारली सगळी सोडून ह्यात घ्यायची. थंड पाण्यात सोडायची नाही उकळी आल्याशिवाय. अशी कारली बुडत्याला असं पाणी घ्यायचं. कारल्याला जास्त वेळ शिजवायचं नाही, ह्याचा कडूपणा पण जातोय आणि कारली मऊ पडतात, म्हणून एक 2-3 मिनिटं शिजवायची. नंतर आपल्याला मसाला घालून तेलात फक्त खालवर करायचे आहेत, पाणी बिन घालता. म्हणून ह्याच्यात का नाही आता निम्मी कारले शिजवून घ्यायची, म्हणजे मऊ होते. आता एक 2-3 मिनिटंच कारले ह्याच्यात शिजवल्यात, मऊ झाल्यात बघा. आता काढून घ्यायची, जास्त पण काला व्हायसारखे ह्याच्यात शिजवून घ्यायची नाही. कारली थंड होईपर्यंत आता आपण पाट्यावर मसाला बारीक करून घेऊ. जास्त शेंगदाणे घ्यायचं नाही, थोडंच घ्यायचं. एक लसणाचा गड्डा सोलून घेतलाय. ही कवळं कवळं कारल्याचं थोडं बी आहेत, थोडी कोथिंबीर, खोबरं पण जास्त घ्यायचं नाही वाळल्याला, थोडंच घ्यायचं. एक चमचा धन आणि एक चमचा जिरा आहे. हे बघा, कारल्याचं जास्त बी घेतलं नाही, ह्याच्यातलं जरा जरा कवळं कवळं आहे तेवढंच घ्यायचं थोडं.
निम्मा मसाला वाटून झाला की ही एक अर्धा पळी आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला ह्यात घालायचा. थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ घालायचं. आपण किती पण कारलं शिजवून घ्या, काय पण करा, पर थोडं तर कारलं कडू असते म्हणून थोडासा ह्याच्यातच गूळ घालायचा. ह्या मसाल्यात घातलंय, अजून थोडंसं मसाला वाटून घ्यायचा ह्याच्याबरोबर. ही मसाला पाट्यावर वाटताना मी ह्याच्यात पाणी घातलं नाही, त्यामुळं का नाही मसाला 3-4 दिवस खराब होत नाही. आणि तुम्ही फ्रीजला ठेवला असा तरी पण चालते. आणि आता मी भरून कारली कसं करतो की नाही, असं तुम्ही भरली भेंडी, वांगी किंवा दोडका भरून केला तरी पण चालतंय. असा मसाला बारीक वाटून घ्यायचा पाट्यावर. हे बघा, कारली थंड झाल्यात, आता त्यात मसाला भरून घ्यायचा. असा व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे बघा हे असा. तसं बघितलं तर कारलं का नाही वेगवेगळ्या प्रकारचं करायला येतंय. भरलं कारलं, असं भाजून कारलं किंवा मिरची घालून तेल मिठातलं कारलं, लई प्रकार कारल्याचं वेगवेगळं असतं. आणि कारल्याचं लोणचं तर लई चांगलं लागतं या. आता पुढच्या वेळेला का नाही मी कधी तर तुम्हाला कारल्याचं लोणचं करून दाखवेन. व्यवस्थित असं कारल्यात मसाला दाबून भरला की बाहेर येत नाही. असा सगळा कारल्यात मसाला भरून घ्यायचा आणि थोडा वरनं टाकाय ठेवायचा. तेलात कारलं थोडं उलतं पालतं करून घेऊया. कारलं करायला नेहमीपेक्षा थोडंसं तेल जास्त घालायचं, म्हणजे 1-1.5 पळी घालूया. आता फोडणीला मोहरी टाकायचं नाही, जिरं टाकायचं. शिस्तीत अशी तेलात सोडायची कारली. करायचं भांडं लागतं. वरची बाजू खाली करून घ्यायची, नाहीतर काय होतंय मसाला पूर्ण निघून जातो. थोडंसं मध्यम गॅसवरच असं पलटायचं ह्याला, लय पण फास्ट जाळ घातला की करपतं या. तो काही अशी व्यवस्थित खरपूस कारली सगळीकडं भाजून घ्यायची. हे बघा, हे अशी भाजलं की नाही, आता उतरून घ्यायची व्यवस्थित भाजल्या. व्यवस्थित आपण पण आधी हे करून घेतलं होतं, व्यवस्थित शिजल्यात बघा. हे तेलात 5-7 मिनिटं असं वर खाली करायचं, म्हणजे ते मसाला पण वाफवल्यासारखा होतो या. असं लालसर काळपट कलर यायला पाहिजे, तेव्हा ती व्यवस्थित कारली भाजल्यात म्हणून. आता व्यवस्थित सगळं भाजलंय, आतला मसाला पण व्यवस्थित भाजला आहे बघा. आता आपण ह्याला उतरून घेऊ. बिन पाण्याची अशी कारली भरून केली की नाही 2-3 दिवस राहते, ती खराब होत नाही आणि चवीला पण चांगली लागते.